5,000 द्या म्हटल्यावर त्या आल्या बघा, सरबतचं हे घेऊन गेल्या होत्या. हा, कुठे आहे? तक्रार माझ्याकडे आली होती लगेच. क्या बात आहे, काय राऊंड केलं. एकदा जोरदार टाळ्या, टाळ्या होऊन जाऊ देत. आता मोजायचं आहे, इथून मोजायला सुरुवात करूया. एक, मोठ्या बोला, एक, दोन, अरे बोला मोठ्या मोठ्या.
या आजी गप्पा मारायला आल्या बहुतेक.
18, 19, 20, 21, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35. क्या बात आहे, 35 साठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. बघा, मगाशी पण 35 आकडा आला होता, आता सुद्धा आलाय. कोणीही मनावर घ्यायचं नाही, बाहेर उभे आहेत त्यांनी. नक्कीच एकदा जोरदार टाळ्या 35 आकड्यासाठी. आजच्या जोरदार टाळ्या. मी बोललोय कोणाला ते कळलं असेल, नक्कीच जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. लगेचच आपण आजच्या भरपूर आहेत सर बक्षीस.
साई, आपल्याकडे बक्षीस खूप आहेत ना? ओके. आता हल्लीच लग्न कोणाचं झालंय लवकर, म्हणजे ज्या फार वर्ष नाही झाली लग्न कोणाचं झालंय हल्लीच? पटकन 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 हात वर करा, तुम्हाला बोलायला लावणार आहे मी. कोणाचं लग्न झालं हल्लीच?
हे मगाशी ओके, त्यांचंच.
यस,
ओके,
आहे ना, सगळे त्यांच्याकडेच बोर्ड दाखवतात. चला पटकन.
सगळे बक्षीस त्यांच्याकडेच जाणार म्हणतात. नाही हो, असं काय एवढं आमचं का नाही? ह्या म्हणतात की माझं 2 वर्ष आधी झालं. कधी झालं तुमचं?
12 वर्ष.
बाय माझे अजून 2 वर्ष प्रवास आहे. 12-14 वर्ष वनवास असतो यांचं. 12 वर्ष. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाते, जोरदार टाळ्या. 12 वर्ष झाले. तुमचे मिस्टर आलेत काय? नाही आले. तेव्हाच सांगतात 12 वर्ष झालेत, अजून 2 वर्ष आहेत. नक्कीच क्या बात आहे. एकदा ताईंसाठी सुद्धा जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. क्या बात आहे.
पण साई, मला वाटत नाही 12 वर्ष झाले यांच्या लग्नाला.
नाही, नक्कीच असं मला वाटलं की काय 1 ते 1.5 वर्ष किंवा 2 वर्ष झाले सर, असं त्यांच्याकडे बघून वाटलं की त्यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या होते, जोरदार टाळ्या.
मला वाटतं त्या संतूर साबण लावतात.
नक्कीच. आता मला काय माहीत नाही बाबा, तू मुंबईला राहतोस, आम्ही सुद्धा मुंबईलाच असतो.
हा, येस. आता हा कोणी हात वर केला होता मगापासून माझ्या कानात सांगतायत मला नाव घ्यायचंय, नाव घ्यायचंय, घ्या आता पटकन.
काय हो, त्याच्याच तेवढं कानात सांगितलं, आम्ही सांगितलं नाव घेतलं, नाव त्यांनी मगाशी घेतलं होतं, पुन्हा एकदा नाव घेतलं का?
हा परत ना.
घेऊन देत, नाव घेऊन देत.
येस. नाही नाही नाही, ते पाटावर पाट आणि हंडावर हंडा हे सगळं चालणार नाही.
घ्या कुठ आता काय नाही. शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, हे सोडून कोणतंही नाव घ्या. नक्कीच हे नाव सोडून कुठलंही नाव आपण घेऊ शकता. सर्वांचा मान राखून वगैरे हे नाव तुम्ही पटकन घ्यायचंय. हा चालेल, घ्या आता. काय एक पाठच करून ठेवलंय तर काय, एक पाठ म्हटलं लगेच पोझिशन मध्ये बाईक तयार लगेच. एकदा जोरदार टाळ्या ताईसाठी, जोरदार टाळ्या. क्या बात आहे, घ्या पटकन घ्या.
आशीर्वादाच्या वेलीवर फुले, आशीर्वादाच्या वेलीवर फुले वेचते वाकून, संकेतरावाचं नाव घेते, तुमचा सर्वांचा मान राखून.
क्या बात आहे, सर्वांचा मान राखलेला आहे, दोनदा दोनदा मान राखला, त्याबद्दल धन्यवाद मॅडम.
आलेत का तुमचे हे? आलेत का?
आले आले, मगाशी स्टेजवर आले होते.
कुठे?
ओके, आले होते, आले होते, आले मगाशी आले होते.
अरे क्या बात आहे. आता इकडे इकडे कोण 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 इकडे कोण नाव घेणार पटकन? आणि यांना पटकन बक्षीस देऊन टाकूया आपण.
देऊया देऊया बक्षीस देऊया.
हा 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 यांच्याकडे.
सर्वप्रथम आम्हाला नाव आवडलं पण पाहिजे ना, मगाचच घेतलं नाही त्यांनी.
येस.
माझ्याकडे बक्षीस आहेत हो, उगा मला हिशोब विचारतील ना बक्षिसं कुठे कुठे का दिलीत म्हणून. नक्कीच तुम्ही नाव घ्या आता, चला.
गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण.
जवळ पकडा.
रावांचं नाव घेते, चिपटे घराण्याची सून.
चिपटेकर. एकदा जोरदार थोडा, म्हणजे बघा जोशीकडलं तरी नाव घेतलं. क्या बात, जोरदार टाळ्या.
आता ना कॉमेडी नाव कोण घेईल ना त्याला बक्षीस छान देणार आहे मी, म्हणजे शिमला टूर वगैरे, 2 दिवसाचं राहणं बिणं तिकडे, विमान खर्च.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
पटकन पटकन कॉमेडी कॉमेडी असं नाव छान पाहिजे. घेणार आहे का कोणी?
तुम्ही घेणार आहेत? होय, ह्या अशी बघतात. यांना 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 निशी सर, यांना पण नाव घ्या, कॉमेडी नका पण. अरे मिस्टरांचं नाव घ्यायचं.
हा, नाव घ्या.
मिस्टर कुठे यांचे?
नाही.
नाही आले, पण नाव घ्या तुम्ही. नाही आले म्हणूनच नाव घ्या आता. घ्या पटकन. दे निशी, नाव द्यायले पटकन. मी सांगतो मग तुम्ही घ्या, चालेल?
दारात तुळस दीप लावते तिच्यापाशी, दारात तुळस दीप लावते तिच्यापाशी.
मी इकडेच बघतो बाबा, काय ते घ्या तुम्ही, मी आपल्याला इकडेच थांबतो.
दीप विजेला लवकर या.
पटकन घ्यायचं, नाही तर 500 रुपये आपण इथे दंड लावणार आहोत.
दीप लावते तिच्यापाशी, दारात तुळस दीप लावते तिच्यापाशी, किरण रावांचं नाव घेते होम मिनिस्ट्रीच्या दिवशी.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या. किरण सरांसाठी पण जोरदार टाळ्या. क्या बात आहे.
आणि यात आपल्या कार्यक्रमाचं नाव पण आलं. हे विशेष आहे.
नक्कीच.
So, यांना बक्षीस मिळालं.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
अजून कोण घेणार?
यांना बक्षीस देऊन टाकूया आपण लगेच. नक्कीच देणार आहोत, देणार आहोत, देणार आहोत, बक्षीस देणार आहोत.
तुम्ही छान साडी वगैरे मस्त, छान मेकअप वगैरे मस्त, छान हल्ला नाही अजिबात मेकअप तुमचा, मस्त आहे. काय कुठलं कुठलं काय प्रोडक्ट कुठलं?
लाल कुंकू पिवळी हळद.
इथे आतमध्ये काही पडलंय ते जरा उचलायला जरा मदत केली तर बरोबर. पटकन मुलांनी छोट्या यायचंय, कारण आपल्या अन्नावरती पाय पडता कामा नाही. आम्हाला बैठकीत हेच सांगितलं जातं की तुझं तू काम कर निशी. ओके.
लाल कुंकू पिवळी हळद सौभाग्याची खूण, सुनीलरावांचे नाव घेते गुरुवांची मी सून.
अन्नावर पाय पडता कामा नाही. थोडंसं ते पडले ते पण उचला. क्या
क्या बात आहे. अजून इथे कोण घेणार? इथे कोण घेणार नाव? हा, येस. अरे बापरे, मी याला माझ्याकडेच आला डायरेक्ट. घ्या. असं नको नको म्हणून पटकन घेऊन टाकलं नाव. घ्या, चला.
आता आपण लगेच तळ्यात मळ्यात घेणार आहोत, चालेल ना? कोण कोण घेतंय बघायचं आहे, कोण कोण पडतंय मागच्या मागे हे पण मी बघणार आहे. ह्या हसल्या, पडतंय म्हटलं, ह्या का हसल्या हो?
इकडे कोण?
जोरात हसल्या, पडतंय.
नाव
यांच्यासाठी जोरदार टाळ्या होते, जोरदार टाळ्या. क्या बात आहे. या मॅडमसाठी जोरदार टाळ्या होते. मॅडम, तुम्ही राजापूरच्याच की कुठच्या? चिखलगाव. ओके, चिखलगाव. मी दत्त मंदिरामध्ये आम्ही एक इव्हेंट केला होता, बरोबर ओळखतात त्या. नक्कीच मोठा आपला ऑर्केस्ट्रा, लाईव्ह ऑर्केस्ट्रा आपण केला होता. नक्कीच चिखलगावचे आहेत तुम्ही, म्हणजे माहेर चिखलगाव की माहेर चिखलगाव आणि तुम्हाला राजापूर तिथे दिल्ली इकडे राहायला. एकदा मॅडमसाठी आज जोरदार टाळ्या होते, जोरदार टाळ्या. क्या बात आहे. चिखलगाव इथेच आम्ही 2 वर्ष सलग, 2 ते 3 वर्ष आम्ही दत्त मंदिरात प्रोग्राम केला आहे आणि तो सुद्धा लाईव्ह प्रोग्राम केला ऑर्केस्ट्रा. नक्कीच.
इकडे अजून या वहिनी घेत आहेत नाव. येस.
त्यानंतर आमची लक्ष्मी नाव घेणार आहे. नक्कीच लक्ष्मीचं नाव असं मस्त पाठ आहे. आणि किती वर्ष आले ताई लग्नाला?
13 वर्ष झाली.
13 वर्ष, एक वर्ष अजून बाकी आहे. म्हणतात ना 14 वर्षाचा वनवास असतो. नक्की वनवास वाटला की कसा वाटला प्रवास?
सुखकर प्रवास.
क्या बात आहे, सुखकर प्रवास वाटलाय. खरंच बैठकीत आपण असल्यामुळे तो सुखकर अजून 100 वर्ष तुमचे सुखकर. ह्या ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या आणि नाव घ्या बघू तुम्ही छानपैकी. सद्गुरूंचं नाव त्यामध्ये आलं पाहिजे असं काय घेताय बघा.
आळंदी ते पंढरपूर करते पायीवारी, सागररावांचं नाव घेते रामकृष्ण हरी.
क्या बात आहे, रामकृष्ण एकदा जोरदार टाळ्या. रामकृष्ण आपल्या सद्गुरूंचं नाव आलंय नक्कीच. जय सद्गुरू. आणि हे यांना हे बक्षीस तर जातच नाही. काय देताय बक्षीस? बक्षीस काय जाते त्यांना बघूया. लगेच पटकन द्यायचं याच्यातलं बक्षीस एक. लगेचच आपण हे मोठं बक्षीस त्यांना आमच्या चिखलगावच्या मॅडम आहेत त्यांच्या हातून देतोय. लगेच यायचं आहे. चिखलगावच्या आमच्या मॅडम यांच्या हातून हे बक्षीस दिलं तर एकदा जोरदार टाळ्या. ह्या दोन्ही माऊलींसाठी जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. क्या बात आहे. ओके, आता आपण लगेचच गेमला सुरुवात करत आहोत. ओके, नाव घेऊन झालेलं आहे, आता गेमला आपण लगेच सुरुवात करत आहोत. पटकन नाव घ्या, बक्षीस नाही ना, आता नाव घ्या, घ्या पटकन. मगाशी घेताना लाजलात ना, बक्षीस तुम्हाला मिळालं असतं. तुम्हाला 2 बक्षीस झाले ना.
अक्कलकोटचे स्वामी शिर्डीचे साई, अक्कलकोटचे स्वामी शिर्डीचे साई, विनयरावांचे नाव घेते गिरीशाची आई.
पहिल्यांदा कोणीतरी आपल्या मुलीचं नाव पण उखाण्यामध्ये घेतलं. क्या होते, एक तर जोरदार टाळ्या.
बक्षीस गेलं पण त्यांचं बक्षीस मगाशी बक्षीस होतं माझ्याकडे, कारण माझ्याकडे टोटली 70 बक्षीस आहेत आणि आपण महिला किती 35 आहेत, पण कधी कधी दोनदा तीनदा पण बक्षीस जातंय.
सो हो.
त्यामुळे बक्षिसाची माझ्याकडे लिमिट आहे ती. उद्या संपलं तर माझ्याकडून गाडीतलं द्यावं लागेल. आहेत गाडी पण बक्षीस आहेत. एकदा सर्व मंडळींसाठी जोरदार टाळ्या. आणि आपण सगळ्यात मोठा आजचा गेम खेळणार आहोत.
होय, एक मिनिट, एक मिनिट, आपण जाऊया सिक्वेन्स वाईज जाऊया पुढे पुढे.
नक्कीच.
हा, आता आपण इथून सुरुवात करतोय, आपण गेमला सुरुवात करतोय. जो छान करेल परफॉर्म, छान कोण करेल त्याला पटकन आपण बक्षीस देणार आहोत. ओके, येस, तुमच्यापासून सुरुवात करतोय. तुम्हाला म्हणायचंय कच्चा पापड पक्का पापड, हे फास्ट म्हणायचंय. ओके, 1 2 3 स्टार्ट.
कच्चा पापड पक्का पापड, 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 कच्चा पापड.
तुमचं पापडाचं दुकान आहे का हो इकडे? खरं सांगा. या इकडे मध्ये या पटकन, मध्ये या.
मधी या आणि मधून आम्हाला बोलून दाखवा की कच्चा पापड पक्का पापड.
हा,
काय म्हणणार आहे? काय म्हणणार आहेत? कच्चा पापड पक्का पापड हे लगेच बोलायचं. निश्चित सर त्यांना माईक द्यायचं आहे लगेचच. बोला बघू.
कच्चा पापड पक्का पापड, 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 कच्चा पापड पक्का पापड.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. क्या बात आहे. फार सुंदर असं तुमचा पापडाचा व्यवसाय तर नाही ना? नक्कीच. मग तुम्ही काय व्यवसाय, बिझनेस म्हणजे काय?
काही नाही, हाऊस वाईफ.
हाऊस वाईफ, तेव्हाच ते पापड जास्त तळतात मला असं वाटतं. एकदा जोरदार टाळ्या ताईंसाठी, जोरदार टाळ्या. आणि आपण नक्कीच नक्कीच पुढे पुढे जायचं, बक्षीस देणार आहोत.
येस, आता आपण पुढे पुढे जाऊया. यस, हा, नाही नाही, थांबूया, इथेच थांबा.
तत्पूर्वी आपण पुढे पुढे जातो. तुम्ही थांबायचं लगेच.
हा, तुम्ही बोलणार पटकन.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड,
ये बाय, ह्या कुठला आलो मी, आलो आलो.
लिज्जत
वडापाव वडापाव.
नाही नाही, बोलायचं द्या निशी सर, द्या पटकन द्या.
पापडवाले लाजतील हो.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड,
नाही
काय? हा, तुम्ही तुम्ही तुम्ही
या.
कच्चा पापड
घे बाय, हा कुठला पापड नवीन आला?
काय काय पापडवाले लाजले. चला,
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड.
तुम्ही म्हणायचंय, तुम्हाला एकदम सोपं देतो. कच्ची पपई पक्की पपई.
कच्ची पपई पक्की पपई, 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 कच्ची पपई पप्पी.
7 नंबरला तुमच्यामुळे पप्पी दिलेली आहे नक्कीच.
तुमचे हे कुठे आहेत? हा, या.
नाही परत परत एकदा, परत निशी सर, एकदा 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 मॅडम. कोणी हसायचं नाही, जो हसेल त्याच्याकडे माईक घेऊन मी लगेच येणार.
तुम्ही एक काम करा, तुम्ही कच्चा पापडच बोला.
मी थांबलो इथेच, पटकन
चला
लगेच जो हसेल त्याकडे मी लगेच येणार आहे.
कच्चा पापड पक्का पापड, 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 कच्चा पापड.
ऐका, आपल्याला राजधानी एक्सप्रेसने जायचंय, आपण ते दिवा पॅसेंजरने नाही जायचं आपल्याला.
फास्ट घ्यायचंय, फास्ट नाव घ्यायचंय.
तुम्हाला म्हणायचंय एक चुटकी सिंदूर की किंमत, हे नाही म्हणायचंय तुम्हाला. हे तुम्हाला सोपं सांगतो, कच्चा पापड पक्का पापड. हा,
कच्चा पापड पप्पा
कोणी हसू नका, मी लगेच तुमच्याकडे येऊ शकतो, तुझ्याकडे पण येऊ शकतो. कोणी हसायचं नाहीये.
नीट बोला. हा,
लिंगायत काकी.
पापड पक्का पापड, कच्चा पापड पप्पा
डोळे बंद करा.
पप्पा पकड.
लिंगायत काका बघ वाकून बघताय.
हा,
हा, हे मावशीने नाव घ्यायचं.
लिंगायत काका
कच्चा पापड पक्का पापड.
दर
आम्हाला येत नाही पण म्हणा, पापड तळता ना तुम्ही की चुलीत भाजता? बोला, चला पटकन.
आज घरी नाही तर इथं जातो.
नाही हसू नका, कोणी हसू नका, नका जरा जरा पण हसू नका कोणी.
पप्पा पकड.
पाकड हा.
हा ठीक आहे, आईना सांगा, या आईना सांगा.
नाही नाही, बोलणार आहेत, बोलणार. छान बोलताय तुम्ही, मला माहिती आहे.
बोलणार आहेत नक्कीच.
पैठणीचे आजच्या तुम्हीच विजेता आहेत, मला माहिती आहे.
पैठणी घालूनच आल्यात त्याच, बघा ना.
ठरलं तर मग मध्ये कधी दाखवतो रे, दिसला नाही कधी. ठरलं तर मग कोण?
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड.
तो आता आलाय. तर नवीन आला ना, ठरलं तर मग मध्ये.
कोणी हसायचं नाही.
जाऊ द्या, चला एकदा जोरदार टाळ्या ह्यांच्यासाठी होत्या. चला पटकन.
टाळ्या टाळ्या, क्या बात आहे.
आई शपथ, मी आला माझ्याकडे झाला. कच्चा पापड पक्का पापड.
अजिबात कोण हसलं ना, आई शपथ आहे तुम्हाला.
कच्चा पापड, पक्का पापड.
कोण हसलं तर आई शपथ ह्याच हसलं. आता काय घे बाय करशील?
आया, कच्चा पापड पक्का पापड.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पापड, कच्चा पापड पक्का पापड.
कच्चा पापड कच्चा पापड. हा, कच्चा पापड पक्का पापड.
कच्चा पापड कच्चा.
लोअर परेल, लोअर परेल, लोअर परेल, लोअर परेल.
लोल परेल, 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 लोल परेल.
लोल होत आहे पण ते लोअर.
लोअर.